बेरामणे ओपन गट, लालपट्टी कल्पेश कंदारे निळीपट्टी. चालू कुस्तीनंतर ओपन गट माती आखाडा क्रमांक एक वरती. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अजिंक्य
चालू कुस्तीनंतर माती आखाडा दोन वरती शहाऐंशी किलो अभिषेक गडदे पुणे शहर रेड, निखिल गायकवाड हवेली ब्लू.
सांडभोर विजय.
शहाऐंशी किलो माती आखाडा दोन वरती कुस्तीगीर तयार राहा.
आपा आपा हे द्या, अनाउन्समेंटसाठी द्या तिकडे, हे अनाउन्समेंट द्या, याच्यावरच हे करा म्हणा अनाउन्समेंटला. एटी सिक्स माती आखाडा क्रमांक दोन, माती आखाडा क्रमांक एक ओपन गट, ओपन गट तब्बल अडुसष्ट पैलवानांचा या गटात सहभाग. चला अक्षय बेरामणे
लाल आठ निळा शून्य. चालू कुस्तीचा गुणफलक.
पुणे शहर लालपट्टी पहिला पुकार. कल्पेश कंदारे पुणे शहर पहिला पुकार. ओप.